मित्रांनो ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. इथं सत्यबाईंच्या मंदिरामध्ये आपल्या कुटुंबातील सदस्य भेटलेत. अगदी मी आईंच्यापाशी होतो इथं, सोनाजी आईंच्यापाशी, आणि इथं आल्यानंतर आपल्या कुटुंबातील सदस्य भेटलेत जे कारवारवरून आलेत. तर आपण त्यांची ओळख करून घ्या प्रत्येकाची सगळ्यांची. बोला, नाव सांगा.
माझं नाव अमित.
हां, कसं वाटतं व्हिडिओ? व्हिडिओ बघितलाय काय?
हां, बघितलं.
माझे नाव श्रद्धा आहे. मी पण व्हिडिओ तुझं चांगलं चांगलं असतं व्हिडिओ.
कुठलं गाव तुमचं?
कारवार.
कारवार म्हणजे कुठे येते सांगा ना?
शिरवाडला. यांचं शिरवाडला, आमचं सदाशिवगड.
ते एकत्र आहे. गोवापासून एक 10-15 किलोमीटर लांब आहे.
10-15 म्हणजे कर्नाटक.
कर्नाटक
कर्नाटक.
नाव सांगा.
माझं पांडुरंग कलुटकर.
आम्हाला विनायक साळसकर.
माला किंदळकर.
दुर्गेश कलगुटकर.
पल्लवी कलगुटकर.
स्वरा तुझं नाव काय?
किंदळकर. श्रेष्ठा. श्रेष्ठा किंदळकर.
श्याम किंदळकर.
महाबळेश्वर किंदळकर.
कसे वाटतात सगळ्यांना व्हिडिओ? काय सांगायचं व्हिडिओ? चांगलं वाटतं. बघताय सगळेजण व्हिडिओ? आता इथंच आला होता काय? जाऊन इकडे आला.
ते बाळूमामाचे हे होतं ना चप्पल आणि ते कुठे?
हा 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 चप्पल ते आता तुम्हाला इथंच नंद्याळ म्हणून गाव आहे, त्या नंद्याळमध्ये विठू पाटील म्हणून घर विचारायचं, त्यांच्या घरात चप्पल वगैरे.
विठू पाटील.
कंबळ पण
किंवा इथं मेतक्यामध्ये पण आहेत की. इथं मंदिर गावातच आत गेल्यावर ना कुशाप्पा पाटलांचं घर कुठं विचारायचं? कुशाप्पा पाटील.
कुशाप्पा पाटील.
कुशाप्पा पाटील कुठे विचार, त्यांच्या घरातच चप्पल आहेत. आणि दर्शन एवढ्या लांब आला आहे तसं चप्पला दर्शन घेऊन जा. महत्वाचं म्हणजे मामाने स्वतः घातलेलं चप्पलाचं दर्शन घेऊन जा, हे परत मिळणार नाही एवढ्या लांब हो.
व्हिडिओ बघतात ना.
कुशाप्पा पाटील लक्षात ठेवा. कुशाप्पा पाटील इथं गावातच आहे. आणि असेच व्हिडिओ बघत राहा. चांग बोल बाळूमामांच्या नावानं चांग बोल.
धोतार आणि पटका विकत घेऊन ठेव म्हटलं तर
कवा?
4 महिने झालं.
धोतर आणि पटका
हा नेसाय पाहिजे, नाहीतर मग लंगोटी आहे की मग बरं दिसत नाही. मुंबईला दिल्लीला बघणार तुला.
शाळू मला गेल्यात आत्ता हेच बाबा गेलाय, माणसं चार आहेत. तुम्हाला सगळं उघड सांगायला पाहिजे का नको? का उगाच आम्ही काहीतरी बोलून चालेल?
काहीतरी कसं बोलून बघेल?
हा,
तुला मी घेऊन येतो म्हटलं तर, माणूस आणतो म्हटलं तर
हा बरोबर, माणूस आणतो म्हटलं तर बरोबर.
मग टायमिंग काय ठरलं नाही, येईल तेव्हा. आता आला.
मग आता हे सगळं साहित्य पाहिजेच. पटका, धोतर हे सगळं पाहिजे.
नसलं तरी चालतंय, काय अडचण नाही.
असं ना करा, बरं दिसत नाही, चांगलं दिसत नाही, माणसं चार बघणार. अरे
कशाला पाहिजे? असू दे की, हाय असं राहू दे.
असू दे, असू दे, असू दे,
असू दे, हाय असं, हाय असं राहू दे, काय अडचण नाही.
असं
राहू दे, चालतंय चालतंय.
मग बघा
आता काळ काढायचा होय ना, काळ काढायचा म्हटलं.
हां, पुण्यखंड तरी वेळ वेळ काढायची.
काम करायचं, घाल टोपी.
सांगा काय काय केलं असं सांगा,
सगळं
हा बोला आता.
बोला, काय काय केलं सांगा.
बकरी बसवल्या, जेवण केलंय, कुठल्या गावाला बकरी होती तिथं गेलोय, की ह्या पद्धतीने गेलोय, विजापुरामध्ये खाल,
बर
पुढं.
विजापुरामध्ये, विजापुरात असा परत ह्या पद्धती जाऊन
हां, अरे पण इथलं आधी सांग, बकरी बसली कुठल्या पद्धती, एकादश केली, लाडू कसं जेवण घातलं, चारा कसा घातला हे सांगत मग तिकडं.
इथं माझ्या इथं बकरी बसल्या गावंदरीला.
हां हां बरोबर.
भांडी बी लिपाणीतून जाऊन दांडगी भांडी घेऊन मी जेवण केलंय, समाधान केलंय.
स्वतःच्या मालकीची भांडी.
बर.
बाळूबान मनात एकास अजून पत्र ठेवले आणि तेच कामाचा मी ह्याला केलंय, कुडी टेकाला बाळूमाचं
हां,
भांडी कुंडी
इकडे इकडे बघा मामा, इकडे इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघत, इकडे बघत.
त्यावेळी बकरी मामा पहिल्यांदा तुम्हाला कसं भेटले? मामा पहिल्यांदा कसं काय आलं तुमच्या शेतात?
काय म्हणते
पहिल्यान कसा मामा आला, पहिल्यान मामा कसा आला?
आ हिथं
आता बसली.
बकरी घेऊन आला.
हां, ओळख कशी झाली, ओळख कशी झाली?
आ ओळख कशी झाली म्हणजे सगळे आम्ही रोज जायचं, रोज मामापाशी जायचं.
हां हां,
मामाला आम्ही जगात गेला तिथवर गेला एवढ्या पद्धती आमच्या
म्हणजे काय सांभाळून घ्या.
हां हां
समाधान केलं त्यानं.
हां हां. आणि सांगा की, आणि सांगा कसं काय काय होतं सांगा. आणि
काय
आता थोडंसं मी सांगतो, ह्यांनी सांगतानाच ह्यांचंच मी सांगतो.
बोला की. हां सांगा. सांगा की, त्यांनी सांगू दे जरा.
बकरी यांच्या सांगा विसरता येईल मागणं.
माझ्यातच बकरी
हां हां.
समाधान बकरी मी बसवून घेऊन तुमच्या तेव्हा ह्याच्या जावा त्याच्या जावा असं मी स्वतः म्हटलंय.
बकरी किती होती त्यावेळेला?
बकरी किती होती?
बकरी
बकरी एकच बघा होता, सगळी बकरी जी होती तेवढी मामा.
दोन बघ होतं.
आधी एकच.
आधी एकच, मग तिथनं दोन, मग तिथनं फुटाफुट सगळी.
मागणं.
मग सगळं कारभार झाला.
मामा कुणाला काय म्हटले, काय घटना घडली का विचारा.
मामा कुणाला शिवा दिलं, कुणाचं भूत गेलं, कुणाचा फायदा झाला, असं काय तुझ्या देखत झालंय काय?
नाही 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 नाही, तसलं कारभार काय त्यांनी करायला नाही.
नाही नाही हा.
हा, अजिबात नाही.
मग काय केलं, काय केलंय मग मामाने?
कुणी? काय काय नाही, समाधान यायचं. तू आलास बस, ते आला बस, बसलं देवा भंडारा यायचा आणि मग ह्याच्यात जातावं त्याच्यात जातावं, ठीक आहे जावा की.
बरोबर.
आमच्यापाशीच एकट्यापाशी जाऊन चाललं काय?
नाही, सगळी का पाहिजे.
हा, सगळ्यापाशी तो मामा आहे.
बकरी राखलासा का मामाची?
काय?
बकरी राखलासा?
तू राखायला होतास काय म्हणतोय काठी घेऊन? तू राखाय होतास? नाही नाही
बकरी बकरी राखायला होतासा काय तुम्ही?
कोण? नाही नाही, उगाच मी नाही, हे कशाला बोला आता.
नाही.
बकऱ्या संकट संध्याकाळी बकऱ्या तिथं जाता, बकरी हिंडवा जाय नाही, उगाच ते काय आम्ही म्हणणार नाही.
हम्म.
जेवण जेवण काय काय करून घातलासा?
हा,
जेवण काय काय करून घातलासा? जेवण.
जेवण जेवण काय केलं? द्वादशीला प्रसादला काय केलं तुम्ही?
कुणी? जेवण इथं खीर केली,
हम्म. हा. हं. खीर भात
हम्म.
खीर भात
आणि पाडव्याच्या वेळेला
एकदम सगळं समाधान मी केले.
खीर भात
हा.
एक
अधिक लाडवाच्या कळ्या, गोड जेवण मेंढक्यासाठी.
हम्म, हम्म,
थोरली भांडी जाऊन मुरगुडास लिपासने जाऊन आणून संध्याकाळी जे जेवण केलंय
स्वतः मांडी घेतली स्वतःच्या मालकीची.
हम्म.
तीच भांडी तुमच्यासारख्या मना माझ्या म्हणला ते त्याला दे. मना ठेवून काय करायचं, कमी करणार त्याला आता
हम्म. काहीच नाही.
हम्म. कमतेवर सांगा तुम्ही त्यांच्याविषयी आता. तुम्ही सांगा त्यांच्याविषयी.
अशी बरीच वर्षे यांच्या आयुष्यात त्यांच्या शेतात यांनी बकरी बसवणार, मामा होते त्यावेळेला.
हा. हा.
परत बकरी बसत गेली, पुढं पाडवा पाहिजे, ह्याच्यासाठी थोडा वाद व्हायचा.
पाडवा पाहिजे.
पाडव्याला त्याच्यात जायचे, ह्याच्यात जाणे, मला पाडवा द्यायला पाहिजे असं होणार.
हम्म.
मग पाडवा बी एकदा दोनदा दिला यासनी.
मामा
पाडव्याला बकरी पाटला इथे यायची, रावसा पाटील तिथंच मुक्काम करायचा, हे करायचं, तिथनं प्रत्येकाच्या इथं निघ जायचं आहे.
हा. हम्म.
मग पाडव्या झाल्यावर एकादशीला बकरी ह्याच्यात येणार, बरोबर आहे.
हां.
मग ते हे त्यांच्या मामांच्या हयातीत हे सर्व मामांच्या समाधीच्या आधीच
हे मामाच्या हयातीचं आधीच. आणि समाधीच्या नंतर मी काय गावल तेव्हाला पाडव्याला बसवत होतं.
बरं बरं.
गावंदरला.
ह्यांनी सेवा केल्या मामांची? मामांची सेवा केली काय?
सेवा म्हणजे काय, इथं आल्यावर.
हिथं आल्यावरच सेवा केली. हां, म्हणजे असं बकऱ्यात फिरले नाही.
रानभर कुठे फिरलं नाही.
त्याने म्हटल्यात ना विजापूरपर्यंत गेलतो.
नाही, ते काही वेळा ते गावातले लोक जाणार त्यांच्या सांगते.
त्यांच्या सांगतो म्हणजे बकरी राखायला बकरी राखायला हां, म्हणजे असं दर्शन घ्यायला असं भेटायला.
नो नो नो, बकरी लावून द्यायला नव. हां बरोबर
बरोबर. मामा कसे दिसत होते? मामांचं तुमच्यावर एवढं हे विचारा की मामांचं तुमचं नातं कसं होतं विचारा.
आता लई काय विचार दुसरं आहे तिकडे जाऊया.
सांगा की, विचारा तरी. नको नको, परत मिळणार.
याला पूर्ण मामाचं आणि तुझं नातं कसं होतं?
हा,
मामाचं आणि तुझं नातं कसं होतं?
नातं काही नाही, मी जाणार तो जाणार असं जाणार बरा पाया पडायचं तिथं मामा म्हणजे एवढं आम्ही हे केलं.
बस आहे.
उगाच काय ते सांगत बसायचं नाही.
होय. आणि मामाची संगत लाभली, आशीर्वाद मिळाला, चालती चांगली आहे. आता हे तुमची लग्न कार्य हे करतात, त्यात यांची वाटणी आहे, दोघांनी मिळून घेतली ती.
मेथक्यासने ह्यासने बकरी मी माझ्या स्वतःच्या शेतात आणून घातल्यात.
हा, आता बकरी तुझ्यात येणार, मग गाडी काय असेल तिथनं मी जोडणी लावायची, आणून बसवायची, देरे पाठवून सव्वाच्या गाड्या दोन देणार, कुणाही तरी असणार.
हा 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 मामा काय म्हणून हाक मारायचे तुम्हाला?
हा,
तुम्हाला काय म्हणून
तुला काय म्हणून बोलवत तुला
मामा? नाही, आम्ही बोलवत नव्हतो एकामेकाला. असं बसाय.
मामा कशी हळी मारत?
हा?
तुला हळी कशी मारत?
नाही नाही, उगाच आम्ही आम्ही जायलाच
तुला सव्वा नवा तुझा काय काम असल्यावर सव्वाशा इकडे ये, किंवा बाबूराव इकडे ये, किंवा बाब्या इकडे ये, असं काय म्हणत
नाही नाही, उगाच आम्ही लबाड काय बोलायचं लबाड काय बोलायचं नाही.
राहून दे. नाही. हा,
असं म्हटलंय म्हणा इकडे ये, इथं बस, तिथं बस, इकडे ये, असं तुम्हाला सांगितले चालतंय की काय उपयोग?
लाग तुला जमतंय तेवढं सांग.
माझं स्वतःचं एवढंच, मामापाशी मी माझ्या स्वतःचं समाधान केलंय, मी काही कराय नाही.
काम झालं.
सगळ्यात महत्वाचं मामांचं समाधान केलंय, मामाच्या बकऱ्यांचं समाधान केलंय. हा, हेच आपलं बी झालंय.
आणि आपलं बी झालं हे सांगतोय.
हा, समाधान केलंय
मामाच्या नादानं समाधान आपलं झालं.
त्या बाबतीत समाधानी आहेत. हा, बरं, तुम्ही सांगा की आणि काय त्यांच्याविषयी. किती किती वर्ष बकरी होती ते मामांच्या इथं यायची काय कायमच यायची दरवर्षी?
ती कामत्यापाशी जावा मी सगळं डिटेल सांगते.
आई हाय खोट्टा तुमच्या.
हा,
होय, खरं सांगतोय तो, त्याचा विश्वास आहे. होय, हसता कसलं?
ते बोलतंय ते खरं बोलतंय. ते अधिक त्याला माहिती असती तर तुमच्या डोचक्यात वेगळीच टूप पेटली असती काय. पण ते आता काय खुळं झालंय काय, मग त्याला काय गेलं हे खरं आहे. आता तुम्ही मगाशी जाऊन जी भेट घेतली जरा ऐका,
मी तुम्हाला
हसायला खरं आमची पण गत हीच आहे.
जरा जरा मी
आम्ही काय आम्हाला काय चुकलेलं नाही लक्षात ठेवा. तुम्हाला आम्हाला काय चुकलेलं नाही.
जरा मी सांगतो थांबा, मी जरा सांगतो आयुष्य,
मगाशी ज्या वेळेला तुम्ही
हा, बोला.
मी काय बी तुम्हाला खोटं सांगितले तर त्याचा उपयोग नाही.
बरोबर आहे की?
बरोबर आहे, खरं आहे ते आपण बोलायचं.
अगदी अगदी.
उघड नाही ते बोलणार आम्ही नव्ह.
खरं खरं आहे तेवढं सांगा.
आणि काय माहिती असलं सांग.
खरं खरं आहे तेवढं सांगा. खरं
माहिती असलं तर सांग, आणि काय आठवण असली तर सांग.
नाही नाही नाही, काय नाही.
नाही झालंय. बोला पुंडलिक म्हणा.
फक्त बामाची कुठं आलाय तिथं जाऊन पाया पडायचं यायचं, एवढं करायचं.
पडायचं, एवढं काम आपलं.
विचारायचं असलं मग आमच्या मामांना विचारायला पाहिजे.
बरोबर आहे.
<laughs>
असं कुठं भेटलाय कोण नाही, पण एखादा भेटतोय.
नाही नाही, भेटतो भेटायला पाहिजे.
इथं त्यांची बायको
चांगलं माहिती आहे जरा ऐका, इकडे बघा.
थांबा थांबा, ऐका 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 की तुम्ही. हां
बाळूमाची बायको इथं बाळंत झाली कापशीत, पोरगा झाला, तिथंच मेले, तिथंच पोरलं.
हां हां. त्यावेळी तुम्ही होतासा काय?
तू कुठं होतास?
हा, आमच्या इथंच होतो,
तू कुठं होतास? ह्यो इथे घरात होता. आई मग ह्याला कळले हो.
हां, कळल्यावर तिथं गेलते का विचारा.
आमच्या इथं स्वतःच्या होतं. हो बरं, कुठं इथं डोंगराला एवढ्या टांब, लई लांब नाही.
हां, मग कळल्यावर गेलते का विचारा.
मग जाऊन आलास तू?
कोण तिथंच होता. जाय त्यांच्यापाशी कसे जायला, आम्ही जाया नाही, उगाच काय ते सांगत बसत नाही.
हां
तुम्ही आता इथे बोलायला की नाही, एवढंच आम्ही तिथे बोल हे करणार, उगाच लबाड काय बोलत बसायचं नाही.
हां, आहे इकडे.
त्यांचं बाळण झाले, मूल मेलं, सगळं झालं, बारसे झालं, सगळं कारभार झाला.
घ्या बरोबर.
उगाच काहीतरी थोडं थोडं बोलून उपयोग नाही.
तब्येत कशी आहे? तब्येत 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 कशी आहे? तब्येत तब्येत
काय तब्येत आमची हाय की
तब्येत हां मार बघू दोन बैठके उठून.
<laughs>
वर उठायचंय काय?
येते की.
उठणार की, मामाचं नाव घेतलं हमखास उठणार. <laughs> उठणार की बघा.
बरं, मला शिक्षा नको मला.
चला चांग बोला, बाळूमामांच्या नावानं चांग बोला. खरंच खरंच धन्यवाद. हां धन्यवाद मामा.
असं
मामा नमस्कार.
सांगितलासा, एवढं सेवा केलासा, समाधान पावलासा, तसंच आमचं सगळ्यांचं असू दे, असू दे, असू दे, आमचं
मला ऐकू येत नाही एवढं मी सांगतोय तुम्हाला.
आणि ते काय भरपूर मिळवलंय, जमिनी
तुम्ही काय बोलाल ते मला ऐकू येत नाही.
येत नाही.
मिळवल्या, इष्टीन हाय.
नाही, आमचं सगळ्यांचं असं तुमचं जसं समाधान झालं तसं आमचं सगळ्यांचं समाधान होऊ दे हीच मामांच्याकडे प्रार्थना करतो. आणि काय चुकलं असलं तर सांभाळून घ्या.
तुम्ही इथं आमच्या घरात आलात असा एवढंच म्हणणार, दुसरं काय बोलणार नाही.
बरोबर. नाही नाही. हरिराम, रामकृष्ण आणि गोविंद तिन्हीचा मंत्र एक.
जाणार.
होय, आता जाणार.
समाधान, समाधान असून देत.
हां.
मी माझ्या स्वतःच्या याच्यावर सांगतोय, मी काय लबाड काय बोलत नाही.
उघडून दिला.
खरंच ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली सांगा. त्यांना ऐकू येत नाही कायच आणि त्यांची आठवणसुद्धा एवढी ताजी नाही आहे. आठवण बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या विसरलेल्या असतील आणि अशा परिस्थितीतसुद्धा त्यांनी आपल्याला ही माहिती सगळी सांगितली आणि खरोखर मला वाटलं की त्यांना जाऊन हे सगळं त्यांच्याकडनं माहिती काढून घ्यावी म्हणून मी कामती मामांना घेऊन तिथे गेलो आणि कामती मामांनी मी दोघांनी मिळून त्यांच्याकडून बरंचसं काढण्याचा प्रयत्न केला आणि तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला. का एवढ्यासाठी मामांच्या विषयीची माहिती जी आहे ती एवढीसुद्धा शिल्लक राहता कामा नये. बरेच जास्तीत जास्त माहिती आपण मिळवायचा प्रयत्न करणार आहोत आणि मामांना जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.